हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आषाढ स्पेशल मस्त ज्वारीची भाकरी, कांदा लिंबू व मटणाचा छान असा आळणी रस्सा, तसेच यासोबत मस्त झणझणीत असा मटणाचा काळा रस्सा हा एकदम सुंदर असा बनवून तयार झाला होता. तसेच ही रेसिपी बनवायलासुद्धा अगदी सोपी आहे व एकदम सिंपल अशी रेसिपी आहे. हा झणझणीत असा मटणाचा काळा रस्सा व यासोबत चुरून खाण्यासाठी ज्वारीची भाकरी व यासोबत लिंबू व कांदा हा एकदम भन्नाट असा बेत बनवून तयार झाला होता. आषाढ महिन्यामध्ये एकतरी झणझणीत अशी मटण थाळी झालीच पाहिजे. रेसिपी आवडल्यानंतर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. मटण थाळी तयार करण्यासाठी इथे मी 1.5 किलो मटण 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता अगोदर आपण मटण मॅरिनेट करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा हळद पावडर घालायची आहे, 2 चमचे मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर 2 चमचे धने पावडर घालायची आहे. तसेच यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आता यामध्ये आपल्याला एका लिंबाचा रस घालायचा आहे. तुम्ही लिंबू रसाऐवजी दही वापरलं तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हे सर्व मी व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण हे साईडला ठेवून देऊया. आता आपलं मटण मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. इथे मी 2 कांदे साल काढून याप्रमाणे भाजत ठेवले आहेत व यासोबत अर्धा सुक्या नारळाची वाटी ठेवलेली आहे. आता हे आपण अलटवून पलटवून छान खरपूस असं भाजून घेऊया. कांदे जेव्हा आपण भाजायला ठेवतो त्यावेळेला कांदे थोडेसे चीर देऊन घ्यायचे आहेत. याने काय होतं, कांदे आतून छान भाजले जातात. आता हे खोबरं सुकं असल्यामुळे याला पटकन जाळ पेट घेत आहे, परंतु हे सुकं खोबरं आणखी भाजलेलं नाही, आपण थोडा वेळ याला भाजून घेणार आहोत. तसेच कांदेसुद्धा आपल्याला अलटवून पलटवून छान भाजून घ्यायचे आहेत. आता सुकं खोबरं भाजलेलं आहे, मी काढून घेतलेलं आहे. कांदे आपण छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊ. 2-3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता कांदेसुद्धा छान भाजलेले आहेत. आता ते साईडला मी काढून घेतले आहेत. यावरती आपल्याला 2 टोमॅटो भाजून घ्यायचे आहेत. टोमॅटोसुद्धा अलटवून पलटवून आपण भाजून घेणार आहोत. तर 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटो छान भाजलेले आहेत. आता टोमॅटोसुद्धा आपण साईडला काढून घेऊया व याची साल काढून घेऊ. आता एका पॅनमध्ये आपल्याला खडे मसाले भाजायचे आहेत. पॅन गरम झालेला आहे. इथे मी 2 तमालपत्र, 7 ते 8 काळी मिरी, 2 हिरव्या वेलची, 1 मोठी वेलची, 2 स्टार फूल, 1 इंच दालचिनीचा तुकडा व 5 ते 6 लवंग घेतलेले आहेत.
आता हे आपल्याला मीडियम फ्लेमवरती 1-2 मिनिटे भाजायचं आहे. यामध्ये मी 2 चमचे साबूत धने घातलेले आहेत. आता एकदम मंद आचेवरती आपण हे 1-2 मिनिटे परतवून घेणार आहोत. हे आपल्याला जास्त काळे पडेपर्यंत भाजायचं नाही. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे खसखस घालायची आहे. खसखस घातल्यानंतर आपण गॅस बंद करूया व हे थंड करून घेऊ. आता कुकरमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. आता आपण अगोदर मटणाची उकड काढून घेऊया. यामध्ये मी 2 तमालपत्र घातलेली आहेत, तसेच एक बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आहे. आता 2-3 मिनिटे आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. कांदा आपला छान परतल्यानंतर आपण जे मटण मॅरिनेट करून ठेवलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. आता 1-2 मिनिटानंतर पाहू शकता कांदा छान परतला आहे. आता आपण मॅरिनेट केलेलं मटण यामध्ये घालूया. मटण शिजण्यासाठी चिकनपेक्षा थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे इथे मी कुकरचा वापर केलेला आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मी छान असं मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही. अगोदर आपण यावरती एक ताट झाकून हे 3 ते 4 मिनिटे असंच शिजवून घेणार आहोत. याच्यामध्ये मीठ असल्यामुळे या मटणाला आपोआप पाणी सुटतं. आता यावरती ताट झाकून आपण 3-4 मिनिटे शिजवून घेऊया. 3-4 मिनिटानंतर ताट काढून पाहूया. इथे तुम्ही पाहू शकता या मटणाला छान असं पाणी सुटलेलं आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. साईडला मी गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता यामध्ये आपल्याला हे गरम केलेलं पाणी घालायचं आहे. आपण मटण शिजायला टाकले त्याच्यावरती अंदाजे 1 इंच पाणी आलं पाहिजे, एवढं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे व कुकरची लीड बंद करून या कुकरच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत व मटण शिजवून घ्यायचं आहे. आता आपण तोपर्यंत वाटणाची तयारी करूया. इथे भाजलेला कांदा व टोमॅटो घेतला आहे, तसंच खोबऱ्याचे मी काप केले आहेत, अर्धा वाटी फुटाणा डाळ घेतलेली आहे व हे खडे मसाले भाजलेले घेतलेले आहेत. आता हे सर्व आपण मिक्सरला बारीक असं वाटून घेऊया. सर्वात अगोदर आपण फुटाणा डाळ वाटून घेऊया. आता ही आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता यामध्येच आपल्याला खडे मसाले वाटून घ्यायचे आहेत. तसेच हे जे आपण सुकं खोबरं भाजून घेतलं होतं ते सुद्धा एकदम बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हे सुकं खोबरंसुद्धा मी छान बारीक असं वाटलेलं आहे. हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. आता यामध्ये आपल्याला हा भाजून घेतलेला टोमॅटो व कांदा बारीक असा वाटायचा आहे. यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. तसेच थोडंसं पाणी घालून हे आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे.
इथे तुम्ही पाहू शकता हे मी छान बारीक असं वाटलेलं आहे. मटणासाठी लागणारं आपलं वाटण बनवून तयार झालेलं आहे. साईडला इथे आपला कुकरसुद्धा थंड झालेला आहे, आपण काढून पाहूया. मटण छान असं शिजलेलं आहे. आता हे मटण आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढूया. तुम्ही पाहू शकता मटण मस्त शिजलेलं आहे. आता अगोदर आपण आळणी रस्सा करूया. पातेल्यामध्ये इथे मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा आलं व लसणाची पेस्ट घालायची आहे. 1-2 मिनिटे हे परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जे कांदा व टोमॅटोचं वाटण तयार केलेलं आहे ते 2 चमचे घालायचं आहे. आता हे आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. हा मसाला मी 2-3 मिनिटे परतवून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा आपण जे खड्या मसाल्याची पावडर तयार केली आहे ती घालायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपण जे सुकं खोबरं भाजून घेतलं होतं ते घालायचं आहे. इथे मी 2 चमचे सुक्या खोबऱ्याचं वाटण घातलं आहे. हे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला फुटाणा डाळीचं पीठ घालायचं आहे. इथे मी 2 चमचे फुटाणा डाळीचं पीठ घातलेलं आहे. हे मिक्स करून 1-2 मिनिटे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता हा मसाला 1-2 मिनिटे मी छान असा परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जे मटण शिजवलेलं पाणी आहे ते घालूया. इथे मी अगोदर 1 ते 2 पळ्या हे मटणाचा रस्सा यामध्ये घातलेला आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता हा मसाला आपण 1-2 मिनिटे असाच शिजवून घेऊ. 2-3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मसाला शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे आळणी पाणी घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यकता असेल तर मीठ घालायचं आहे. आता याला एक आपण उकळी येऊ देऊ. इथे तुम्ही पाहू शकता या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. तसेच यावरती आपल्याला थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. हे आपण व्यवस्थित असं मिक्स करूया व गॅस बंद करून घेऊ. हा आपला मटणाचा अळणी रस्सा बनून तयार आहे. आता आपण झणझणीत असा तिखट रस्सा करूया. पातेल्यामध्ये मी अंदाजे 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. मटण तयार करण्यासाठी तेल हे थोडंसं जास्तच लागतं.
तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आता हे आपल्याला 2-3 मिनिटे परतवून घ्यायचं आहे, म्हणजेच याला गोल्डन रंग येईपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत. तर 1-2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आलं लसूण छान गोल्डन झालं आहे. यामध्ये आपल्याला टोमॅटो व कांदा याचं वाटण घालायचं आहे. आता या वाटणाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जे खडे मसाले भाजून पावडर तयार केली आहे ती घालायची आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व 1-2 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. आता हे सर्व 1-2 मिनिटे मी परतवून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे. इथे मी घरगुती काळा मसाला घातलेला आहे. तुम्ही याऐवजी कांदा लसूण मसाला घातला तरीसुद्धा चालेल. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊन 1-2 मिनिटे परतवून घेतलं आहे. तर यामध्ये आपल्याला फुटाणा डाळीचं पीठ घालायचं आहे. इथे मी 4 चमचे फुटाणा डाळीचं पीठ घातलेलं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे व 1-2 मिनिटे आपल्याला हे परतवायचं आहे. आता हे सर्व परतवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जे सुकं खोबरं भाजून त्याची पावडर तयार केली आहे ती घालायची आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. त्या मसाल्याचा सुगंध खूप सुंदर येत आहे. आता हा मसाला छान असा परतलेला आहे. यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. तर साईडला मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मसाल्याला रंग किती सुरेख आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अंदाजे 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. पाणी घातल्यानंतर मसाला आपल्याला 2-3 मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं, आपला मसाला व्यवस्थित असा शिजला जातो व भाजीला तर्री खूप छान येते. आता मसाला शिजलेला आहे. आता यामध्ये आपण उकडून घेतलेलं मटण घालूया. आता मटणाचा रस्सा तुम्हाला दाटसर किंवा पातळ कसा आवडतो याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी मिक्स करू शकता. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करूया. तर यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. आपण ज्या भांड्यामध्ये मटण काढून ठेवलं होतं त्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे व ते भांडं इथे विसळून यामध्ये घातलेलं आहे. आता आणखी थोडंसं पाणी मी यामध्ये घालणार आहे, कारण मला रस्सा हा थोडासा पातळ करायचा आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे.
आता मीठ घातल्यानंतर हे परत एकदा आपण मिक्स करून घेऊया व या रश्श्याला आपल्याला एक छान दणकून उकळी येऊ द्यायची आहे. एक 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता हे चमच्याने आपण परत एकदा ढवळून घेऊया. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे गरम मसाला घालायचा आहे. इथे मी 2 पॅकेट गरम मसाला घातला आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तर हा झणझणीत असा रस्सा बनवून आपला तयार आहे. आपण गॅस बंद करूया. तर अशा प्रकारे आपली ही आषाढ स्पेशल व रविवार स्पेशल झणझणीत अशी मटणाची थाळी बनवून तयार आहे. हा झणझणीत असा मटणाचा रस्सा व तसेच आळणी मटणाचा रस्सा तुम्ही नक्की ट्राय करा. ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.